नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाच्या कुरडया, त्या पण वर्षभर टिकून राहणाऱ्या. चला तर बनवूया. त्याच्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं आणि रामबंधू पापड मसाला हा घालायचा आहे. त्याच्यानंतर हे सर्व बारीक वाटून एका पा पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते पातेलं मस्त अशी उकळी येऊन द्यायची आहे पाण्याची. त्याच्यामध्ये मीठ आणि आपला खायचा सोडा घालायचा आहे, एक एक चम्मच एवढाच. आणि मग पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे, जे चार दिवस तांदूळ फुगवून घेतले होते आणि मग सुकवून त्याचा पीठ बनवला होता. त्याच्यानंतर व्यवस्थित अशी आपण पीठ असा पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. जास्त जाडसर आपल्या भाकरीसारखं ठेवायचं नाही, थोडं पातळ ठेवायचं आहे, म्हणजे शेवया पडायला त्रास होत नाही आणि व्यवस्थित अशा फुलतात. व्यवस्थित असं पीठ बनवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते पीठ आपण बनवलेलं एका परातीमध्ये काढायचं आहे आणि व्यवस्थित असं ते पिठाला पाणी लावून मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाला, व्यवस्थित पीठ मळायचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात गुठली ठेवायची नाही आहे. पीठ मळून झाला का आपल्या शेवयाच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल लावून त्याला घालायचं आहे आणि मस्त अशा आपल्या भांडा गच्च भरून लावून घेऊन मस्त अशा शेवया पाडायच्या आहेत. आणि त्या शेवया आपण तीन ते चार दिवस, दोन दिवस उन्हामध्ये सुकवायच्या आहेत आणि फॅनखाली सुकवाल तर तीन ते चार दिवस सुकवायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या शेवया सर्व पाडून घ्यायच्या आणि उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आणि मस्त अशा.